नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी हर्षवर्धन दीक्षित आपलं स्वागत करतो. ठळक बातम्या. जागतिक सागरी व्यापारासाठी भारतीय बंदरं अधिक कार्यक्षम आणि आकर्षक. मुंबईत इंडिया मेरीटाईम वीक परिषदेत पंतप्रधानांचं प्रतिपादन. छत्रपती संभाजीनगराचा इलेक्ट्रॉनिक वाहन उत्पादनांचा हब म्हणून विकास, नीती आयोगाच्या परिषदेत मुख्यमंत्र्यांची माहिती. खरीप हंगामात सोयाबीन, उडीद, मूग खरेदीसाठी नोंदणी सुरू, 15 नोव्हेंबरपासून प्रत्यक्ष खरेदी. राज्य परिवहन महामंडळाला यंदाच्या दिवाळीत 301 कोटी रुपये उत्पन्न. आणि मोन्था चक्रीवादळामुळे मराठवाड्याच्या बहुतांश जिल्ह्यात अतिवृष्टीची नोंद. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी जिल्ह्यांना आज येलो अलर्ट. आता सविस्तर बातम्या. जागतिक सागरी व्यापारासाठी भारतीय बंदरं अधिक कार्यक्षम आणि आकर्षक झाल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते काल मुंबईत इंडिया मेरीटाईम वीक 2025मध्ये मेरीटाईम लीडर्स परिषदेला संबोधित करत होते. कालबाह्य सागरी व्यापारी कायदे रद्दबातल करून 21व्या शतकाशी सुसंगत कायद्यांची निर्मिती केल्याकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं. ते म्हणाले,
इस साल भारत के मैरीटाइम सेक्टर में नेक्स्ट जनरेशन रिफॉर्म्स के लिए भी बड़े कदम उठाए हैं. हमने 100 साल से ज्यादा पुराने कॉलोनियल शिपिंग लॉज को हटाकर 21st century K modern और फ्यूचरिस्टिक लॉज लागू किए हैं. ये नए कानून स्टेट मैरीटाइम बोर्ड्स को एम्पावर करते हैं, सेफ्टी और सस्टेनेबिलिटी को बल देते हैं और साथ ही पोर्ट मैनेजमेंट में डिजिटलाइजेशन का भी विस्तार करते हैं.
जेएनपीटीबद्दल बोलताना पंतप्रधानांनी हे बंदर देशातलं सर्वात मोठं कंटेनर पोर्ट झाल्याचं नमूद केलं. बंदरांच्या पायाभूत सुविधा बांधणीत सर्वात मोठ्या थेट परकीय गुंतवणुकीमुळे हे शक्य झाल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. ते म्हणाले,
जेएनपीटी में भारत मुंबई container terminal phase 2 भी शुरू हो गया. इससे इस टर्मिनल की हैंडलिंग कैपेसिटी दोगुनी हो गई है और ये भारत का सबसे बड़ा कंटेनर पोर्ट बन गया. ये भारत के पोर्ट इंफ्रास्ट्रक्चर में सबसे बड़े एफडीआई की वजह से संभव हुआ. इसके लिए मैं आज सिंगापुर के अपने साथियों का भी विशेष आभार व्यक्त करता हूं.
महाराष्ट्र देशाचं डेटा सेंटर हब झाल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. काल पुण्यात नीती आयोगाच्या परिषदेत ते बोलत होते. मुंबई आणि पुणे उद्योग क्षेत्रावरील ताण कमी करत छत्रपती संभाजीनगर हे इलेक्ट्रॉनिक वाहन उत्पादनांचं हब म्हणून विकसित करण्यात येत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ते म्हणाले,
डीएमआईसी की पहली स्मार्ट सिटी ये छत्रपति संभाजीनगर में तैयार की और वहां पर एक बहुत ही अच्छा plug and play ecosystem हमने तैयार किया. तो अब हमारा जो छत्रपति संभाजीनगर है, ये पूना की ग्लोरी थोड़ी कम करते हुए नया ईवी कैपिटल के रूप में एस्टेब्लिश हो रहा है.
जगातली पहिली औद्योगिक उत्पादन संस्था महाराष्ट्रात उभारण्याचा नीती आयोगाचा मानस असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कार्यक्रमानंतर पत्रकारांशी बोलताना सांगितलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत सरकार पहिल्या दिवसापासून सकारात्मक असून प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी चर्चेसाठी मुंबईत यावं, असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. कडू यांच्या नेतृत्वात नागपुरात महाएल्गार आंदोलन सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री काल बोलत होते. यंदाच्या खरीप हंगामात सोयाबीन, उडीद आणि मूग खरेदीसाठी कालपासून नोंदणी सुरू झाली असून 15 नोव्हेंबरपासून प्रत्यक्ष खरेदीला सुरुवात होईल. पणन मंत्री जयकुमार रावल यांनी काल मुंबईत ही माहिती दिली. शेतकऱ्यांनी गर्दी टाळण्यासाठी नोंद केलेल्या वेळेवरच आपला शेतमाल खरेदी केंद्रावर नेण्याचं आवाहन रावल यांनी केलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीत व्हीव्हीपॅट वापरलं जाणार नाही, असं राज्य निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे. बहुसदस्यीय प्रभाग पद्धतीसाठी व्हीव्हीपॅट जोडणीची सुविधा असलेली मतदान यंत्र विकसित करण्याबाबत देशातल्या सर्व राज्य निवडणूक आयोगांची समिती अभ्यास करत आहे. तिचा अहवाल अद्याप न आल्यानं या निवडणुकीत व्हीव्हीपॅटचा वापर शक्य नाही, असं आयोगानं म्हटलं आहे. दरम्यान, मतदार याद्यांमधील संभाव्य दुबार नावांच्या तपासणीचे निर्देश राज्य निवडणूक आयोगानं दिले आहेत. राज्य परिवहन महामंडळाला यंदाच्या दिवाळीत 301 कोटी रुपये उत्पन्न झालं आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत हे 37 कोटी रुपयांनी जास्त आहे. दिवाळीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे 27 ऑक्टोबरला 39 कोटी 75 लाख रुपये उत्पन्न मिळालं. हे आतापर्यंतचं सर्वाधिक उत्पन्न असल्याचं या वृत्तात म्हटलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आज नांदेड दौऱ्यावर येत आहेत. उदगीर इथं उदयगिरी औद्योगिक वसाहतीतल्या एका कार्यक्रमात सहभागी होऊन ते रात्री विमानानं पुण्याकडे प्रयाण करतील. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत.
आमच्या भाषा वेगवेगळ्या आहेत. सणांचा, परंपरांचा आपला आपला सुगंध आहे. हीच विविधता भारताचा आत्मा आहे. या विविधतेला एका धाग्यात विणलं एक दूरदर्शी नेते सरदार वल्लभभाई पटेल यांनी. जेव्हा देश स्वतंत्र झाला, तेव्हा प्रत्येक राजवटीची आपली ओळख होती. लोहपुरुषाने या विविधतेला साम्याची नाही तर एकीकरणाची संधी बनवली. त्यांनी केवळ सीमा नाही जोडल्या, हृदयही जोडली. त्यांनी मानचित्र नाही घडवली, तर राष्ट्र घडवलं. आज त्याच एकीकरणाच्या भावनेला पुढे नेले आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी.
भारत सिर्फ एक भौगोलिक इकाई नहीं है, वो हमारी आत्मा का, हमारी आकांक्षाओं का अखंड हिस्सा है।
सरदार पटेल यांच्या 150व्या जयंतीवर या आपल्या जिल्ह्यात होणाऱ्या रन फॉर युनिटीमध्ये अधिकाधिक संख्येत भाग घेऊन एक भारत श्रेष्ठ भारतच्या भावनेला अजून मजबूत बनवूया. एक भारत श्रेष्ठ भारत. राष्ट्रीय एकता दिवस, 31 ऑक्टोबर 2025.
सरदार पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त 31 ऑक्टोबर तसंच 7 नोव्हेंबर रोजी भव्य पदयात्रेसह विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. नांदेडचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी या उपक्रमांची माहिती देत जिल्ह्यातल्या महाविद्यालयीन विद्यार्थी, युवक आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं यात सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे.
31 ऑक्टोबरला जुना मोंढा ते नियोजन भवन याच्यामध्ये युनिटी मार्चची एक आपण दौड आयोजित केलेली आहे. त्यासोबत 7 नोव्हेंबरला पण आपल्या जिल्ह्यामध्ये आयोजित केलेली आहे. आणि त्यासोबत वल्लभभाई पटेल यांच्या जे काही ऐतिहासिक कामगिरीच्या अनुषंगाने अनेक स्पर्धा आहेत, वक्तृत्व स्पर्धा आहे, निबंध लेखन स्पर्धा आहे, अशा अनेक स्पर्धांचं आयोजन आपण केलेलं आहे. त्याचा दुसरा टप्पा आहे जो त्यांचं जन्मगाव केवडिया, जे स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे, तर या दरम्यान जो 150 किलोमीटरचा परिसर, यामध्ये वॉक होणार आहे. सरदार पटेलांच्या कामगिरीचं ऐतिहासिक जे काही दर्शन घडवणारं एक्झिबिशन आहे, हे पण सगळ्या तरुणांना त्याचं एक्सपोजर होणार आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात फुलंब्री तालुक्यातल्या रस्ते दुरुस्तीसाठी 6 कोटी 19 लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. आमदार अनुराधा चव्हाण यांनी ही माहिती दिली. आरक्षणासंदर्भात विविध मागण्यांसाठी ओबीसी बांधवांच्या वतीनं काल नांदेड इथं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी या मोर्चाला संबोधित केलं. अनेक कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले होते. फलटण इथल्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यूप्रकरणी दोषींवर कठोर कारवाईची मागणी बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी केली आहे. या मागणीचं निवेदन त्यांनी उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजित पवार यांच्याकडे सादर केलं. भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान 5 T20 सामन्यांच्या मालिकेला कालपासून सुरुवात झाली. कॅनबरा इथं ओव्हल मैदानावरचा पहिला सामना काल पावसामुळे रद्द झाला. मालिकेतला दुसरा सामना उद्या मेलबर्न इथं खेळवला जाणार आहे. महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत काल दक्षिण आफ्रिका संघानं इंग्लंडचा 125 धावांनी पराभव करत प्रथमच अंतिम फेरी गाठली. आज भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान उपांत्य फेरीचा दुसरा सामना होणार आहे. नवी मुंबईत DY Patil मैदानावर दुपारी 3 वाजता सामन्याला सुरुवात होईल. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या मोंथा चक्रीवादळाचा जोर कमी झाला आहे. मात्र या वादळामुळे मराठवाड्यात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस होत आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर आणि परभणी जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली. लातूर जिल्ह्यात सर्वाधिक 27 मंडळात अतिवृष्टीची नोंद झाल्याचं वृत्त आहे. या तीन मंडळांमध्ये आतापर्यंत 100 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाला. शेतकऱ्यांनी कापून ठेवलेलं सोयाबीन या पावसामुळे आलेल्या पुरात वाहून गेल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. विदर्भ आणि खानदेशासह मराठवाड्यातल्या छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी जिल्ह्यात आजही येलो अलर्ट देण्यात आला आहे. दरम्यान विभागात जायकवाडी धरणाच्या 18 दरवाजातून सुमारे 19,000 घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. माजलगाव धरणातून 2,000, निम्न दुधना 6,500 तर इसापूर धरणातून 8,500 घनफूट प्रतिसेकंद वेगानं विसर्ग सुरू आहे. नदी काठालगतच्या नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. जागतिक सागरी व्यापारासाठी भारतीय बंदर अधिक कार्यक्षम आणि आकर्षक, मुंबईत इंडिया मेरीटाईम वीक परिषदेत पंतप्रधानांचं प्रतिपादन.
छत्रपती संभाजीनगरचा इलेक्ट्रॉनिक वाहन उत्पादनाचं हब म्हणून विकास, नीती आयोगाच्या परिषदेत मुख्यमंत्र्यांची माहिती. राज्य परिवहन महामंडळाला यंदाच्या दिवाळीत 301 कोटी रुपये उत्पन्न. आणि मोंथा चक्रीवादळामुळे मराठवाड्याच्या बहुतांश जिल्ह्यात अतिवृष्टीची नोंद. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी जिल्ह्यांना आज येलो अलर्ट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.